नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज rakshabandhan आणि माझे दोन भाऊ आलेले आहेत. हा माझ्या आधीचा भाऊ आणि गावी बघा मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तर तो गावी आजारी होता, तो मोठा, त्याच्यानंतर हा आणि त्याच्यानंतर हा तिसरा. असे आम्ही म्हणजे आम्ही दोन भाऊ, पण हा माझा पण सक्का चुलत भाऊ आहे, कळलं असं. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
दात घासत नाही बाई त्याचे.
पण तुम्ही जोकर दिसतात त्याचं काय?
नाही ना, मी जोकर दिसते बघा, ही काय बोलते मला, बघा बघा.
नाही करा, नाही नाही करा. करा.
तिथे लागत नाही मी वाचत नाही.
हा माझ्या बाबलीला पण राखी बांधायची, हा माझ्या बाबलीला पण बांधायची. लावून पहिले मोठ्या भावाला. तू टिक्का कुठून लावून आले रे? आणि त्याच्या टिक्का, त्याचं कपाळ बघ ना, वाकडा तिकडा कुठं पण लागतोय टिक्का.
मंदिरात गेलेला.
अरे काय असं बनायचं?
अरे तुला पळून जोडून सगळं तो हसतोय बघ.
तो बारक्या झाला. आज rakshabandhan आहे जगामध्ये.
ये रे, अरे अरे भासते बघ इकडे.
ए गप, चटका लागला.
ती गेली ताट एवढं जवळ घेऊन भागणार नाही का?
एवढी मोठी वाट केली.
त्या दोघांना आणलं असतं तर आता शांत नसता बसला.
हा ना,
आणि काय इथे तिकडे जावा बघाय.
आट्या आट्या गावाला आहे आट्या.
आत्याला गावाला पाठवलं.
काय राहू दे
ती नंतर होते विधी.
खा.
मला थोडाच दे, जास्ती खाणार नाही.
आज तुझं तोंड वासतच नाही, असं होतच नाही.
पण मी खातच नाही, पण मी गोड खातच नाही.
तुला चटका लागेल, मी इकडून घेते आता. ए, मला आता काय करतोय हा? ए तोंड दाढी, त्याची दाढी जाळायला लागलेली.
हा, मला पण नाही समजलं.
खा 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 खा, तोंड बघ, तोंडच उघडत नाही, सगळा खातो.
आता मी खाणार नाही.
खाऊन टाक रे.
गोड नाही खात.
अरे खा.
आता म्हणजे टायगरला पण बांधायची. टागुली तुला पण राखी बांधायची ना?
बाबांनो, पैसे नसतील तर जीपे मारा, जीपे मारा, पण काय ते पैसे नाही तर जीपे तरी करा.
होय, पेढा पाहिजे त्याला, पेढा.
काय करतोस करी बाबले थांबतो, चटकेला घाबरतो.
अरे काय?
बाबली थांब थांब, तिकी लावायची ना माझ्या बाबलीला. बाबलीला तिकी थांब, तिकी हा बघ तिकी लावायची.
तुझं गोड नको चालूस.
मग किती मोठी मोठी तिकी लावली ना.
आमचे दोघं का हावरेत आंब्याला.
आची वाव, एवढा मोठा.
काय माय आंबा खायला किती आवडत.
ओ ही नका देऊ, दुसरी द्या ना त्यातली.
टायगर बांधा.
टायगरला माझ्या rakshabandhan हा, टायगरचा पण माझ्या. हे बघा. ए अरे कशाला रे मला पैसे वगैरे तुम्ही देता रे?
माझे पण टाक, माझे पण टाक.
नको जाऊ दे, घेतो.
हे नका रे असे पैसे बिशे देऊ, काय खायला आणायचं मला. पुढच्या वर्षीपासून मला पैसे देत जाऊ नका,
बरं झालं.
खायला आणत जावा.
100 रुपयाची कॅडबरी आणा बरं.
हा चालेल ना, कॅडबरी आणली तरी चालेल.
तसं पण त्यांना आवडते कॅडबरी.
तुझ्यावर टायगरला खायला देईल.
हा मला कॅडबरी आवडते.
कशाला टायगरला अर्धा किलो चिकन आणायचं तिच्यावरती.
ए राखी बांधले माझ्या बाबल्याला.
हम्म.
तागू इकडे बघ, तागूचं लक्ष सगळं पेढ्यांकडे आहे. टायगरचं पण मला पैसे द्यायच्या.
हा.
टायगर देतोय ना महिन्याला.
माझ्या बाबल्याला सुखी राहू दे, सगळे त्याचे संकट दूर होऊन जाऊ दे, आजार पण दूर होऊ दे, त्याचा गाल लवकर नीट होऊ दे, है ना.
पेढा बघतोय बघ कसा दात दुखतोय.
खाल्ली दात दुखतोय तरी पेढा खातोय.
खाल्लंय, त्याचं लक्षच होतं तिथे.
टिक्का बघ केवढा मोठा, ते बाबा असतात नाही का मंदिरात तेवढा, ते इकडून इकडून साधू
हा.
तो तरी बघत बसलाय.
बाबा असे.
ते दोघं असते ना आतापर्यंत खाऊन झाले असते सगळा.
बस झाले बाबुली, झाले. अय्या छकुली सुप्रिया, वा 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 वा, जस्ट चालू केला.
तागू
ए बस तागुली आली ना. या ये टायगर इकडे या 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 या, आवाज घ्या ना, या ये बाबल्या या.
ये ये बाबू, तुझी rakshabandhan झाली.
मग मीच बांधली, मीच बांधली त्याला राखी आहे ना तागुली ना.
हा, मला तू पण ड्रेस छान घातलाय मामी.
हा बघ, हे बघ कसं घातलंय भंगार.
छान वाटतंय. मला पण चांगलं वाटतं ना. ये तागू.
मग हे बघा दोघी जणी आल्यात rakshabandhanला आहे ना टायगरला.
rakshabandhan आली. हा,
अय्या बघ बघ, ती फर्स्ट टाइम आली तरी पण बिचारी आहे का बघ किती, बघ आहे का तिला भूक लाय.
बसा. आज काय नाही खरं केलं
आणि ही घाबरते टायगरला बांधून ठेव, टायगरला बांधून ठेव.
बस बस बस, खाली बस, सिट डाऊन. या जेवायला सगळ्यांनी. मस्त आमच्या मामीने आमच्यासाठी जेवण बनवले मस्त.
मस्त बनवलंय, टेस्ट करून सांगा पहिले आम्हाला कशी झाले.
मी सांगते,
चिकन बनवलंय मी सुप्रियासाठी खास बर का, आणि छकुली हा तुझ्यासाठी पण.
बघायलाच छान वाटतंय. मी बोलले माझ्यासाठी नाही.
टेस्ट करून सांग
मी बोलले होते तसंच बनवलंय. गावाला मी बोलले होते मामी असं चिकन बनव.
जरा, इकडे बघून बोल.
हो, कसं असं चिकन बनवायला सांगितलं.
आहे ना भारी ना मग.
मस्त मस्त झालं.
आणि म्हणते ही म्हणते की मी जेवणार नाही, मी जेवून आली.
मी जेवून आले होते.
म्हटलं तुला माझा आजचा रस्सा आवडतो, तू खाणार बरोबर. आणि ही उपाशी आलेली, हिला माहिती आहे मामीचं,
मला माहिती, मला मामीचं आवडतं.
म्हणून मी पोट रिकामं ठेवून आले. आणि वाजलेत बघा किती वाजता आल्यात या, हे बघा 5 वाजलेत, 5 वाजता आलेत. जाऊ दे चला, चल मी चहा पण आणते तुम्हाला. हा हा, एकमेकींची ताटं घेतली उलटी सुलटी.
हा.
आता चहा पण पिया. हिला चहा प्यायची होती सुप्रियाला. ती म्हणते मामी मला फक्त चहाच दे, जेवण नको देऊ. पण आता जशी छकुली बसली तशी हिच्या जिभेला लगेच पाणी सुटलं. म्हणते नाही ना मला पण दे मग. हा चिकन.
चिकन बघून काय बोलते, मी पण थोडस खाईल. त्याचं काय, चिकन चिकन.
हा मी पण थोडंसं खाईल. आता बघूया थोडंसं खाते चिकन. चहा पण सोबतच खावा. चला, असं कोण जेवतं का तुम्ही सांगा नक्की आम्हाला कमेंट करून, जेवणाबरोबर चहा. कारण आता खरं कर चहाचा टाईम झालेला आहे आणि या आलेत लेट आल्यात असं.
आम्हीच लेट आलो.
ठीक आहे, जाऊ द्या, टाईम ॲडजस्ट होतो कधी पण. खावा. आता आई येते गपचूप. तर आम्ही पण आईबरोबर ना प्रँक करणार आहे. सुप्रिया लपले तिकडे आणि आईला सांगणार आहे की सुप्रिया गेली म्हणून. चला असा
आई कशी आहे?
बरी आहे. आले ना सुप्रिया नाही आली तिने येऊन.
मस्त. साडीवर कोण? ती गेली.
या आली आणि गेली पण लगेच
हा बोले.
अगं बाई, का गं हिने मला नाही सांगितलं, म्हणून लगेच कशी जाईल?
गेली लगेच.
हा नाही मी आहे ना, मला भेट ना.
<laughs> ती गेली, तिच्या मॅडमचा फोन आला तर.
मला नाही भेटायचं का?
हा अरे देवा, मी मला काय माहिती लगेच जाणार आहे.
हा मी तुम्हाला बोलले ना या ती वर या म्हणून लवकर.
या आली बसली चहा पाणी केली, आता म्हणजे सांगत का तू लवकर जाणार आहे.
हा
लय सुप्रियावरच जीव आहे हा? आमच्यावर नाही आहे. ये बस ना.
कशा घाबरल्या?
किती शहाणी आहे ग, खोटं बोलत आहेत.
कसा प्रँक केला,
लय शहाणी आहे, कसा प्लॅन करतात. हा असं आहे काय?
कसा प्रँक केला, प्रँक आम्ही.
कसा प्लॅन चालू आहे तुमचा?
कसा प्लॅन चालू आहे आमचा आता.
हा चांगला आहे ना, मस्त आहे ना?
चांगला आहे ना, कशा मज्जा आली ना? ही बघा ही सुप्रियाची मम्मी, तुम्ही पाहिलीच असेल मागच्या व्हिडिओमध्ये है ना.
छान आहे.
टायगर सगळ्यांना भेटतोय बरोबर.
हा आला खाली मला न्यायला तिथं पायरीजवळ.
हा टायगर
हा हा शानी मग मॅडमचा फोन आला आणि गेली.
आला ना?
मला वाटलं खरंच गेली.
खरं गेली.
मग
फसवलं, आईची मज्जा केली. म्हटलं बघूया आईचा रिएक्शन.
हा मज्जा आईची.
टायगरच्या पप्पांचा पण rakshabandhan चालू झालंय.
घेतला. अरे 2-3 ऍप घेऊन ठेवले.
टायगर पण बघा, टायगर खाऊ शोधतोय. काय खाऊ खायला का आणलंय का मला द्या. दात किडलेत पोराचे. टायगर फक्त उभा राहिलाय कशासाठी माहितीये का? पेढे खायला बरं का. सर्वांचे पेढे खातोय तो दुपारपासून.
त्याचं दात दुखतात.
दाढ दुखते तरी पण.
दाढ दुखते तरी बघा ना. हा
तो बघतो, बघतो पेढा, पेढ्याकडेच बघतो.
टायगर वरती बस, वरती बस पप्पांच्या इथं. इथं ये, इथं ये, इथं ये, इथं जा, जा वरती जा, जा वर गेल्यावर तुला भेटणार.
ये इकडे चल इकडं. नको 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 देऊ
टायगरला. अगं त्याचा दात
अर्धाच द्या,
त्याला, नको देऊ.
दुखतोय.
अर्धा द्या, अर्धा द्या, अर्धा द्या.
हा मगापासून किती पेढे घेतलं ते धर.
अहो खाऊ द्या हो, खाऊ द्या हो माझ्या बाबल्याला.
तू राहू दे, तू राहू दे, थांब. तरी सुद्धा दे त्याला.
राहू द्या हो माझ्या बाबल्याला. बघतोय ग कसं बघतोय बघा.
धर.
लाळ बघ त्याची.
आतून आतून पेढे आणले. लाळ बघा, बघा लाळ याची, लाळ गाळ्याची.
आता बघ.
हा एका घासात खातोय.
कुठल्या ह्याच्यामधला हा आहे काय?
समीर दादा.
खा खा.
मलाच नाही माहिती, मी नवीनच घेतलं आता.
बॉक्स त्याचा.
मला पण.
माझा बॉक्स.
मस्तच आहे गुली, मस्त.
एक मिनिट.
हं?
मी हावरे टायगर.
लाल गळेपर्यंत बघत बसलाय.
पंखा लावू काय मामी?
काय आरोपी?
टायगर शंपा तागुली शंपा शंपा. बघा टायगरची लाळ बघा, बघा हावरा. सकाळीच दवाखान्यातून आणलंय पोराला, पण पोराला आहे का काय पेढा खायचंय बघा. आता छकुलीकडे गेलाय मागायला. आणि इकडे सुप्रियाचं काय चाललंय, सुप्रियानी घेतलाय नवीन वॉच, तर सेटिंग करते.
बॉल.
दाखव कसला वॉच घेतलाय हा.
पप्पांशी बोल.
अरे वा मस्त, Pink कलरमध्ये घेतलाय.
Pink colour.
वा माझ्यासारखंच आहे हा.
इथं
कपडे घातलेत ना मी आज, सकाळपासून ड्रेस घालून बसते ना, तर टायगरला वाटतंय माझ्या की मम्मा कुठेतरी चाललेली आहे. तर टायगर बघा आता इथं गेली तरी माझ्या मागं मागं येतोय. हे बघा. <laughs> अरे बाबल्या मी कुठंच चालली नाही, बाबल्या मी कुठंच चालली नाही, कुठं जायची नाही. टायगरला आहे ना आज पुन्हा दवाखान्यात नेलेलं आणि रात्री पण नेलेलं. तर हे बघा, दाखव गं छकुली जवळून जरा. हे बघा टायगरची इथून केस कापली ती बघा, इथं त्याला गाठ आलेली, तर डॉक्टरांनी ना इकडची केस कापली आणि आज ना त्याची हे केले, एक्सरे केलेत, 4-5 एक्सरे केलेत पूर्ण ही साईड आणि इथून सुद्धा. हा तर मी काय गेली नव्हती दवाखान्यात, त्यामुळे मी काय व्हिडिओ बनवला नाही, पण तुम्हाला माहिती नव्हतं म्हणून सांगते.
हा बघ, तुझ्यासाठी डब्बा ठेवला.
तर टायगरला असं केलेलं आहे आणि टायगर माझा आजारी अजून म्हणजे बरं नाही झालेलं, ही साईड पूर्ण सुजलेली त्याची सकाळी. सकाळपासून माझ्या बाबल्या अशाच आहे हे ना. होईल लवकर आता. एक्सरे काढलेत, रिपोर्ट काय येते डॉक्टरांना पाठवलेत, मग डॉक्टर बोलले रात्री सांगतो आम्ही तुम्हाला काय आहे ते. ठीक आहे. सासरलाही पोरगी निघाली बिचारी. ही बघा ही चालली आता, सुप्रिया निघाली आहे.
काय आलं?
एकेकांच्या आता सुट्ट्या व्हायला लागल्यात. छकुली आणि छकुलीची मम्मा नंतर जाणार आणि सुप्रिया चालली बिचारी. तू नको जाऊ,
चलो बाय बाय बाय
अरे नको ना जाऊ, तू नको ना जाऊ.
bye bye bye.
आता फिर कब मिलेंगे?
फिर नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम. चालेल ठीक आहे, जाऊ द्या. अरे मेरी राखी की डोर कभी होना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है. बघ मग बिचारे आम्ही कधीपासून तुझी वाट पाहतोय. हा, आता काय ना, आता एवढी चांगली दिसतेस ना, आता कशाला ग हे तोंडाला नाही तर मास्क लावून येत जा मग. बघा बघा ही बहीण बघा किती लवकर आले बहीण. 8:15 वाजलेत रात्री पार.
ते.
काय गिफ्ट आणले बहिणीला?
10
मला क्रीमचा पुडा.
बिस्किट.
बिस्किटचा पुडा आणला आणि स्वतःच खात बसले. हा बघा, वा, अंजूची थाळी बघा, थाळी, वा मस्त थाळी आले का.
भिजला नाही पाहिजे.
बहनाने भाई की कलाई पे.
आता खाली कशाला आणतात इथे?
ए अरे, हे काय झोपायला अंतरलंय का?
बघ ना, मला झोपायला.
खाली बसायचंय.
हा, असंच असतं.
हा,
ही आपली परंपरा आहे महाराष्ट्रीयन लोकांची.
तुम्ही तुमची परंपरा.
सरक ना तिकडं. करणार आहे.
<laughs> नवीन ऑनलाईन पद्धत आहे. अरे वा, खरंच जीपे करतोय का काय?
हा.
अरे वा अंजू, जीपे स्कॅनर, हे स्कॅनर घेऊन यायचं ना अंजू.
अंजू, स्कॅनर नंबर सांग.
माझ्याकडे स्कॅनर आहे, थांब मी देते तुला.
नाही नाही, तू नाही, तू नाही नाही.
दे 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 दे. हा बघ अंजू, हा बघ, हा बघ, माझ्याकडे स्कॅनर आहे. घे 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 अंजू, घे घे घे, मला येतील.
याला जीपे.
नंबर याच्यामध्ये टाक तुझा, व्हायरल होईल नाही तर बोललीस तर.
अरे नाही, माझा जीपे नंबर नाही, खरंच नाही.
अरे मग हे कशावर करणार?
नाही, नको.
काय रे, घ्यायचं घ्यायचं.
तू कामाला गेलास ना, मला लय मोठं गिफ्ट.
लय मोठा नाही देणार कामाला गेल्यावरती. जे छोटं बिटं भेटणार तुझं पाहिजे ते.
लय
नाही, कामाला गेल्यावर लय मोठं गिफ्ट मला.
अरे घे घे, हे बघ, ही मुलगी आहे.
मग आता तुला हे कसं करणार?
काय काय नाही को मला.
काय नको म्हणते?
बघ.
काय नाही नको मला.
अरे ती नको मरू दे, पण तू कर.
मग तिचा नंबर नाही तर आता मी काय करू?
नाही नाही,
माझ्या ह्याच्यावर कर, मी तिला करते.
तुझ्यावर तिला कसं करणार तू?
तू मला कर, मी तिला कॅश देते.
हा, मग कॅश दे पहिला.
पहिले दे.
पहिला कॅश दे.
माझ्या कानात सांग किती करणार.
मला सांगते.
हा, मी करणार.
हा करणार, मग दे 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 दे.
मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग रक्षाबंधनचा कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला आणि जर का माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज
विसरू नका. सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
बाय.